नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर पहा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहेत तीळाचे लाडू. तर पहा, गोड आपण लाडू बनवणार आहोत आणि तेही तिळाचे. तर पहा मित्रांनो, हे घेतलेले आहेत तीळ. तर अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत मित्रांनो, याला आपण हावरीसुद्धा म्हणतो. आणि त्याचबरोबर अर्धा वाटी घेतलेला आहे गूळ. तर मित्रांनो, यामध्ये मी अर्धा वाटी तीळ आणि अर्धा वाटी गूळ, तर दोन्ही एकसारखंच घेतलेलं आहे. आणि मित्रांनो, आपण आता लगेच येथे आपल्या गावरान किचनवरतीच ही रेसिपी बनवणार आहोत. तर पहा मित्रांनो, येथे आपले गावरान किचन बनवलेलं आहे आणि आता लगेच येथे आपण सुरुवात करणार आहोत बनवायला. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आता चूल पेटवलेली आहे आणि आता लगेच तीळ भाजून घेणार आहोत. तर आधी आपल्याला तीळ भाजायचा आहे. तर मी आता येथे कढईमध्येच तीळ भाजून घेणार आहे. तर आता पहा, हा तीळ आपण लगेच भाजून घेऊ. तर पहा, आता 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. तर पहा, हावरीचा कलर आता तांबडा झालेला आहे, म्हणजे आपली हावरी आता भाजून तयार झालेली आहे. तर आता ही हावरी मी काढून घेणार आहे, कारण आपल्याला आता गुळाचा पाक बनवायचा आहे. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर आता सगळी हावरी काढून घेऊ. मित्रांनो, 2 ते 3 मिनिट लागलेले आहेत आपल्याला ही हावरी भाजायला, कारण आपल्या गावरान किचनवरती थोडा वेळ जास्त लागतो. तर आता आपली हावरी भाजून झालेली आहे आणि पहा, आपण जेवढी हावरी घेतलेली आहे तर तेवढाच गूळ पण घेतलेला आहे. तर पहा, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता मी लगेच पाक बनवून घेणार आहे. तर पहा, गुळाचा आपल्याला लगेच आता पाक बनवायचा आहे. तर यामध्ये मी थोडंसं असं पाणी टाकणार आहे. आपल्याला पाक असा घट्टच बनवावा लागतो. तर पहा, एवढा पाणी टाकलेलं आहे. तर हा पाक 4 ते 5 मिनिट चांगला उकळवून घेऊ. थोडासा घट्ट बनवायचा आहे.
तर पहा आता 4 ते 5 मिनिट झालेले आहे आणि पहा आपला पाक आता तयार झालेला आहे. तर असा घट्ट पाक झालेला आहे. तर आता लगेच हावरी मिक्स करून देऊ यामध्येच. तर गुळामध्ये ही हावरी चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि आता मिक्स झालेला आहे. तर आपण आता लगेच लाडू बनवायला सुरुवात करणार आहोत. तर आता मी हे मिश्रण थोडं गार झाल्यानंतर लगेच लाडू बनवायचे आहेत. तर खूप गरम आहे, तर ते आपल्याला लगेच बनवता येणार नाही, तर थोडं थंड व्हावे लागेल. तर आता हे मिश्रण थोडं थंड झालेलं आहे. तर मी आता लगेच बारीक बारीक असे लाडू बनवायला सुरुवात करीत आहे. तर आपल्याला जसे पाहिजे तसे साईजचे आपण लाडू बनवू शकता मित्रांनो, तुम्हाला जशी साईज पाहिजे तशी. तर यामध्ये तुम्ही तुपही वापरू शकता. तर तूप वापरल्याने आणखीनच चवदार हे लाडू होतात आणि आपल्याला बनवायला सुद्धा सोपे जातात. तर पाहता हातावरतीच मी असे बारीक साईजचे असे लाडू बनवित आहे. तर हे आपल्याला एकदम असे हलके हाताने बनवावे लागतात, कारण हे गरम आहे त्यामुळे. तर हे आपल्याला मिश्रण जास्त थंड पण होऊ द्यायचं नाही, तर हे गरम असतानाच बनवायचे आहेत. तर पहा आता झटपट असे हे लाडू आपण बनवून घेऊ, कारण हे मिश्रण जर थंड झालं तर लाडू बनवता येणार नाही. तर हे मिश्रण थोडे गरम असतानाच आपल्याला हे लाडू बनवायचे आहेत. तर मी आता झटपट हे सगळे लाडू असेच बनवून घेतो. तर पहा आतापर्यंत एवढे लाडू हे बनवून झालेले आहेत आणि मिश्रण आता थोडं थंड झालेलं आहे. तर आता थंड झाल्यानंतर थोडं कडक होतं. तर पहा तरीसुद्धा लाडू आपल्याला बनवता येतात. मित्रांनो हे लाडू बनवणे एकदम सोपं असतं. आपल्याला साईजसुद्धा जशी पाहिजे तशी आपण हातावरती बनवू शकतो. तर पहा खूप छान असा आकार पण येतो. तर पहा खूप छान असे लाडू तयार झालेले आहेत. तर पहा मित्रांनो अशा प्रकारे एकदम अशा गावरान पद्धतीने घरच्या घरी मी हे लाडू बनवलेले आहेत. तर तिळाचे मित्रांनो अशा प्रकारे हे लाडू खूप छान होतात. तर पहा एकदम मस्त झालेले आहेत. तर आता आपण फोडून पाहू.
तर पहा मित्रांनो, एकदम भारी झालेले आहेत आणि मऊसुद्धा चांगले झालेले आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो आज मी हे तिळाचे लाडू बनवलेले आहेत आणि तेही एकदम गावरान पद्धतीने. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हीसुद्धा घरच्या घरी एकदम गावरान पद्धतीने तिळाचे हे असे लाडू हे बनवू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो या चॅनलवरती मी अशाच प्रकारचे नवनवीन आणि वेगवेगळे असे व्हिडिओ अपलोड करीत असतो. तर चला पुन्हा भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये.